इकून. त्यातलं एक इकून खाल्लं पोटाला आणि एक राहिलं. अंगठी एक राहिल्यावर पुन्हा त्याला आला भाव किती? 150 रुपयाला एक 12 माशीचं अंगठी आणलेली होती. पुन्हा ती इकली की पुन्हा ही जरा जमीन ही काय असं तसं काय केलं राडा. हो.
तेव्हा काय भाव सोनं होतं?
सोनं काय 150 रुपये.
तोळा?
हो, 12 माशी. ही 10 नऊ काय नाही, 12 माशी.
12 माशी म्हणजे काय आलं?
म्हणजे आता 10 माशी आहे का नाही?
10 ग्राम, हा.
हा.
ग्रॅमला माशी म्हणत होते का तेव्हा?
हा. तेव्हा 12.
आणि शेलगावला कोणाचा वाडा बांधला?
शेलगावला काय लयच दिवाण्याचं, लय जणांचं म्हणजे कसं लक्ष शिरूनच गेलं ना सगळं.
आता वय तुमचं 97च्या पुढे आहे म्हणायचं.
राईट.
हा.
बरोबर.
आणि दहीपळमध्ये कोणाचा वाडा बांधला?
ते पडक वासायचं पण असंच उली तिली दगड करायची काय.
कांता बाप्पाचा का?
हा.
आणि बाबळगावला?
बाबा काय नुसतं राहायला होता. पुन्हा तिथून इथं आला आपल्या गावात. सगळे गाववाल्याने आपल्या आणलं तिथून बाबागाव.
हम्म, हम्म.
आपल्याला दैपलची वडर पाहिजे. पाहिजे. आणि बाबा तर त्याची हिर नव्हती का पलीकडे?
हो हो.
त्याच्यावर ती सगळं लोभ लागला, प्रेम लागलं. ती हिर बांधताना आणले सगळे गाड्या झोपून.
हा.
हा, पसारा सगळं वडलं.
हा.
कुणाचं दुकान आहे? घेतलंच आहे का? कुणाचं आहे?
तुम्ही माती वडर का?
गाडी वडर.
गाडी वडर.
हा.
आणि
माती वडर वेगळी.
माती वडर कोण आली?
ती म्हणजे कसं आहे, ते अगोदर खांदीच मातीच भरीत होती ती सगळी. हा.
आणि ते बांधकाम करणारी वडर म्हणजे कोण?
पात्रुड.
पात्रुड.
हा.
आणि तुम्ही गाडी वडर म्हणजे?
आम्ही गाडी वडर आम्ही.
गाडी वडर म्हणजे कसली?
म्हणजे गाड्या मालकाले यांना कोणा दगड दोंड आणाय वाडा बांधायचं असलं तर आम्ही गाडी वडर आम्ही.
असं आहे. हा, म्हणजे तुम्ही चिरं बिरं तयार करून त्यांना नेऊन देत होता म्हणायचं.
हा, सगळं सगळं तयार करून ते वाडा बांधायला ते आम्ही देत होतो.
हा, म्हणजे चिरा घडवून तुम्ही तिथं नेऊन द्यायचं.
हा.
असं की?
हा, मग आम्ही गाडी वडर.
हा, कुठं बी जायचं.
दोबडण गाड्या आमच्या मागे लई.
हा.
हा, असं खुल्लं नव्हतं आम्ही.
म्हणजे असं झोपड्या असायच्या पहिलं?
हा, पत्र होतं ना.
हा हा.
हा.
म्हणजे जिथं दगडखाने असेल तिथंच आपलं बारीक कोप करायची आणि तिथं राहायचं.
गावात पत्र टाकून म्हणा, कुठं काही करून.
हा.
हा.
हम्म, हम्म.
म्हणजे काळ आमचा गाडीवरचा म्हणजे चांगला होता काळ. हा.
असं आहे का?
बरोबर.
बळवाडीला काढली.
बळवाडी कुठं आली?
बार्शीच्या पलीकडे पाथरीला काढली.
आणि तसलं चिरं निघत होतं त्या टायमिंगला?
आता पाथरीला नंबर 1 चिरा.
तेव्हा चिरं निघत होतं म्हणजे आता चिरं कसं काय निघत नाही तर?
नाही, सगळी रानं जिकडे तिकडे पॅक केली पाथरीवाली.
आपल्या इथं बी चिरं निघत नाहीत आता. दगड जर काढायला लागली तर चिरं निघत नाहीत पहिल्यासारखं.
चिरं नाही, अहो, डब्बर निघाना गेली. काय
आणि विहिरी कोणाच्या बांधल्या?
शिरी म्हणजे काय, ही केशवभाऊची पलीकडे वरली.
म्हणजे केशव नॉर्था विहीर बांधली आप्पासाहेब दादाची.
हा, त्या काळात.
हा, 72च्या आसपास.
हा, तेवढंच. हा. झालं. पण ही गिनापाची एक, गिनापा म्हणजे कोणती?
किन्यातली.
किन्यातली, हा.
हा हा
झालं एवढे दोन हिरीत. पण सगळं इकडलं तिकडं होऊस तर 4 दिवस वाढलंच की मग.
हे पाटलाचा वाडा हे कोणी बांधला?
पाटलाच्या वाडा नाही, ते पाथरुड गडीत होती जास्त बांधकाम.
हा. असं आहे का? मग गावातला तेवढा एकच गोसायचा वाडा बांधला.
मग दगड काढायचे वडर त्या काळात आणि पाथरुडाने वाडा बांधायचे.
आणि तुम्हाला राहायला जागा कोण दिली इथं दैपळला?
राहायला म्हणजे जागा बामणानं.
बामणानं दिली का?
हा.
आपल्याला बाहेरचा बामण होता?
आपल्यातलाच जनार्दन बामण, आता हे पुरुषोत्तमचा वडील.
हा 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 त्यांनी दिली का?
हा, त्यांनी आणलं. त्यांनी आम्हाला जागा अगोदर कुठं दिली? किन्यात दिली त्यांच्या इथे.
हम्म, हम्म.
तिथून बरा वाटाना म्हणून ते तिथं भगवान मतेची जागा घेतली पुन्हा.
हम्म, हम्म.
सगळी माणसाचं काहीतरी निराळाच होऊन मग होत जात.
हम्म, हम्म, हम्म.
आता लेकरं म्हणजे काय, पोरगा एक, पुन्हा त्यातून फाटाफुट आला लय.
हा हा मग पोरी किती तुमच्या?
पोरी तीन.
तीन आहे त्या? तिन्हीची लग्न झाली?
हा.
तिन्ही लेकरं बाळा.
नातरुंड परतुंड झाली आहेत आता त्यांनी बघायला.
हम्म, हम्म.
हं.